नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार अकरा जून दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये झालेल्या बदलाविषयी माहिती घेऊयात. दर्शक हो, काल दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सरासरी दोन पॉईंट नऊ मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायत चाळीस पॉईंट तीन मिलीमीटर एवढा सरासरी पाऊस संपूर्ण महाराष्ट्र राज्यात झाला आहे. त्याचबरोबर काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यातही एक पॉईंट सात मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत सोलापूर जिल्ह्यात चोपन्न मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद जून महिन्यामध्ये झालेली आहे. काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पूर्णपणे ढगाळ वातावरण होतं. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, उत्तर सोलापूर, मंगळवेढा या तालुक्यातील काही भागात मध्यम तर काही भागात अत्यंत मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. असं असलं तरी पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर मात्र पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि याचमुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये मात्र एक हजार क्युसेकची घट झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी सात वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये तीन हजार सातशे दोन क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होतीये. त्याचबरोबर आज सकाळी सात वाजता हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण मृत पाणीसाठा हा त्र्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस टी एम सी एवढा झालेला असून त्यापैकी एकोणीस पॉईंट सत्याहत्तर टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलेलं आहे. त्याचबरोबर पाठीमागील चोवीस तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये एक पॉईंट पंधरा टक्क्यांची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेली माहितीनुसार सकाळी सात वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही छत्तीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के एवढी झालेली आहे. दर्शक हो, पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर झालेल्या पावसाच्या कमी प्रमाणामुळे त्याचबरोबर भीमा नदीच्या खोऱ्यात कमी झालेल्या पावसाच्या प्रमाणामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही संथ गतीने सुरू आहे. दर्शक हो, सध्या तरी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा विसर्ग होत नसून हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार या आठवड्याभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यंत मुसळधार पावसाची शक्यता सांगितलेली आहे. दर्शक हो, पावसाविषयीच्या संपूर्ण महाराष्ट्रभरातील महत्त्वाच्या बातम्या, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचे Maharashtra Maza News.